भूमाफिया प्रकरण, तीन उच्चभ्रू डॉक्टर्ससह दोघांवर गुन्हा दाखल. नाशिक शहरातील मखमलाबाद परिसरात सौ भारती प्रकाश अहिरे या अनुसूचित जाती जमातीतील महिलेचा भूखंड काही भूमाफियांनी खोटे कागदपत्र तयार करून स्वतःच्या नावावर करून घेतल्याची घटना गेल्या काही दिवसांपूर्वीच समोर आली होती. याच संदर्भात सदर महिलेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांच्याशी महाराष्ट्र माझा न्यूजने संपर्क केला असता बघा त्यांनी सविस्तर माहिती दिली.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, गेल्या वीस दिवसाआधी आपण एक बातमी केली होती की मखमलाबाद परिसरामध्ये एका अनुसूचित जाती जमातीच्या महिलेची एक प्लॉट होता आणि तो प्लॉट काही भूमाफियांनी अ, बोगस खरेदी खतं करून गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या संदर्भात आपण अ, नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हाही दाखल केलेला आहे. तर अ, आता त्या प्रकरणाचं पुढं काय झालंय या संदर्भात काय सांगाल?
बघा, मखमलाबाद शहरातील अ, भारती प्रकाश आहिरे या ज्या अनुसूचित जातीच्या महिला होत्या त्यांचा हा जो प्लॉट होता, या प्लॉटला एकवीस बावीसच्या दरम्यान जे काही बोगस खरेदी खत, अ, साठेखत करारनामा आणि जनरल पॉवर ऑफ अटर्नी हे दस्त करण्यात आले. त्या दस्तांना एक बोगस महिला भारती प्रकाश आहिरे म्हणून तिथे त्यांनी तिच्या वतीने अ, उभी करून सदरचे दस्त नोंदवण्यात आले. त्या अनुषंगाने आम्ही अ, पोलीस आयुक्त साहेब नाशिक यांच्याकडे दिनांक आठ पाच दोन हजार तेवीस रोजी तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी अ, गुन्हा दाखल करण्यात आला. त्या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी यांच्या विरुद्ध तो गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या पाचही आरोपी जे आहेत ते पाचही आरोपींच्या संदर्भात अ, जो काही गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने प्रस्तुत जे काही आरोपी होते या फिर्यादीमधले, त्यापैकी त्यांचे जे नावं आहेत नितीन लकीचंद बिर्ला, अ, सुलभा अमोल पवार, गजेंद्र आहेरराव, अ, स- अ, वाघ म्हणून एक महिला आहे आणि प्रशांत मधुकर पाटील असे पाच लोक आरोपी करण्यात आलेले होते. त्या सर्व आरोपींनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यांच्याकडे अ, अटकपूर्व जामिनाचा अर्ज सदर फिर्यादनंतर दाखल केला. परंतु मेहरबान न्यायालयाने सर्व कागदपत्रांची पडताळणी करता तस तसेच सर्व कागदपत्रांची शहानिशा करता या सर्व आरोपींचा जामीन जो आहे तो मेहरबान सत्र न्यायालय नाशिक यांनी फेटाळलेला आहे.
मग त्या आरोपींना आतापर्यंत अटक झाली का?
आता असं की त्या जामीन अर्जाच्या अनुषंगाने जे काही त्यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला आहे, त्या फेटाळण्यात आलेल्या जामीन अर्जाच्या अनुषंगाने आज आज पावेतो तरी फिर्यादी हे पोलीस स्टेशनकडे एक आशेच्या किरणने बघ बघता आहेत की कधीतरी त्या लोकांना अटक होईल आणि अटक होऊन जे काही खरं सत्य आहे ते सत्य सर्वांसमोर येईल. ती जी कोणी बोगस महिला आहे ती बोगस महिला सर्वात पहिल्यांदा पोलिसांनी तिला अटक करणे, तसेच ह्या सर्व आरोपींनी कशा पद्धतीने बोगस बनावट आधार कार्ड बनवले, पॅन कार्ड बनवले, याकरता त्यांची कस्टडी ही अत्यंत महत्त्वाची आहे. आज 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 तगायत तरी कुठल्याही आरोपींना पोलीस स्टेशन मार्फत अटक झालेली नाही आणि फिर्यादी हे मागील मे महिन्यापासून त्यांनी जो काही अर्ज दिलेला होता आयुक्त साहेबांकडे, त्यावेळेसपासून आज पावेतो न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे.
याच्यावर पोलीस प्रशासनाला आपण काय विनंती कराल?
माझी आपल्यामार्फत पोलीस प्रशासनाला हीच विनंती आहे की <clears throat> सदरची जी काही महिला आहे, फिर्यादी महिला, ही एक अनुसूचित जातीची महिला आहे. तिचा जो काही प्लॉट होता, जो स्वकष्टार्जित प्लॉट होता, तो ह्या असल्या भूमाफिया जे आहेत, जे भूमाफिया यांनी काहीतरी बोगस दस्त तयार करून तिचा जो प्लॉट गिळंकृत करण्याचा तिच्यावर जो अन्याय केलेला आहे, त्या अन्यायातनं तिला वाचवण्याकरिता, तिला न्याय मिळवून देण्याकरिता, तसेच मान्य जिल्हा न्यायालयाने जशी जसे की त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे सर्व आरोपींचा, तर लवकरात लवकर त्यांना अटक करावी आणि या सर्व प्रकरणाचा उलगडा करावा.
या सर्व लोकांचा जामीन फेटाळल्यानंतर आपली फिर्यादींची पोलीस प्रशासनाशी काही चर्चा झाली का?
संबंधित सर्व आरोपींचा जे काही जामीन अर्ज ज्यावेळेस मेहरबान न्यायालयाने फेटाळला त्यानंतर फिर्यादी ह्या ज्या आहेत यांनी पोलीस स्टेशनशी ज्यावेळेस ह्या विषयावर चर्चा केली त्यावेळेस वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे आहे त्यांनी फिर्यादी यांना आश्वासन केले की आम्ही लवकरात लवकर या सर्व आरोपींना अटक करूया. त्याचप्रमाणे त्यांचा इन्व्हेस्टिगेशन जे काही चालू आहे या संदर्भात, या गुन्ह्यासंदर्भात, तर त्यांनी हेही आश्वासित केले की सदर गुन्ह्यामध्ये अजून अधिकतम आरोपी याच्यामध्ये वाढू वाढण्याची शक्यता आहे. मुळात आज त्यांनी पाच आरोपींना त्यांच्या विरुद्ध एफ आय आर केलेली आहे, पण या यामध्ये अजून आठ ते नऊ आरोपी ॲड होण्याची त्यांनी आम्हाला शक्यता सांगितली.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.